दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनमाड मालेगाव रोडवरील कुंदलगाव कानडगाव म्हसोबा देवस्थानच्या पाठीमागील खेडेगावमधील मौजे निमोण ते मौजे कानडगाव रोडवर होत असलेले मोरी व पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचं समोर आलंय. या संदर्भात बापू दशरथ जगताप यांनी अधीक्षक अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना तसेच महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था Nashik विभागीय आयुक्त कार्यालय परिसर Nashik रोड, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था Nashik रोड यांच्याकडे निवेदन दिले असून होत असलेल्या निकृष्ट कामाची शासकीय चौकशी करण्याची मागणी केली आहे.
म्हणजे पाणीच मारलं नाही तुम्ही. सगळं आता इथं दिसतंय, त्या टँकर मध्ये पण पाणी नाही.
खोटं नको बोला. आप- आपल्याला चार दिवस झाले पाणी.
कोण चार दिवस तिकडे त्या कामावर बी तसं.
अहो, चार दिवस झाले असते, त्याच्यात पाणी जिरलं असतं ना. तुम्ही कठाडं बांधलेलं आहे याच्यामध्ये.
हा, कुठे पाणी कुठे
हा, हे बघा ना, हे एक सगळं कट हे कठाडं बांधलेलं आहे.
खाली पहा ना पाणी.
इथं कुठेच नाही, उन्हाचं नाही, कुठेच पाणी दिसत नाही याच्यामध्ये. हा, हे कुठेच काही पाणी नाही. आता हा माणूस का खोट हा माणूस का खोटं बोलतो का?
चार दिवस फक्त आम्हाला जाऊन
जाऊन निघून जाईल, पण आम्हाला तकलीफ आहे ना. उद्या काही जर बस बिस पलटी झाली किंवा काही झालं, पूल दाखवला, याला कोण ठेकेदार डायरेक्ट म्हणतो, आमदारचं काम आहे, तुम्ही जे काय करायचं ते करा.
आता काय ठीक आहे. आम्हाला जे सांगितलं.
सदरील कामाच्या ठिकाणी वेळेनुसार पाणी मारणे गरजेचे आहे, मात्र ठेकेदार वेळेवर पाणी मारत नसल्याने सिमेंटचे कठडे अगदी हाताने देखील तुटत आहे. दरम्यान बांधकामामध्ये कृत्रिम वाळू तसेच निकृष्ट दर्जाचे सिमेंट वापरल्याचे देखील समोर आलंय. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. दरम्यान या बांधकामाची शासकीय चौकशी होऊन नागरिकांसाठी मजबूत असलेली मोरी व पूल बनवावा अशी मागणी या निवेदनामार्फत अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. यामुळे आता तरी हे काम उत्कृष्ट दर्जाचे होईल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Chandwad.